आजचा बेत म्हणजे गावरान पद्धतीने बनवलेली झणझणीत अशी आमटी आणि गावरान पद्धतीने बनवलेली मासवडी, त्यासोबतच ज्वारीची भाकरी आणि मस्तपैकी कांदा, मग तर काय मजाच आहे. तर आमच्याकडे बीड जिल्ह्यामध्ये घाटावर कशा प्रकारे मासवडी बनवली जाते आणि मासवडीसोबत प्यायला किंवा मासवडीसोबत खायला आमटी कशी बनवली जाते, तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्याशी शेअर करत आहे. खूपच छान अशी रेसिपी आहे, अगदी सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी रेसिपी शेअर करत आहे मासवडी आणि रस्सा. तर नक्कीच रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपी अजिबात स्किप करू नका. रेसिपी जर आवडली तर प्लीज लाईक करा, Kirtis recipe या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल वाजवायला विसरू नका.
नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. आज मी तुम्हाला मासवडीची रेसिपी अगदी झटपट बनणारी आणि खूप सोप्या पद्धतीने, तुम्हाला इथून पाठीमागे कोणीही एवढी सोपी पद्धत सांगितली नसेल, तर खास मी आज तुमच्यासाठी तीच रेसिपी शेअर करणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे. जसे की कसं जे नवशिके असतात तर त्यांना मासवडी कशी बनवायची तर माहिती नाही आणि बनवायला येत नाही, तर खास त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर तुम्ही अगदी सहज बनवू शकताल मासवडीची रेसिपी. मासवडी खायला अशी खूपच टेस्टी लागते, अशी झणझणीत आणि चमचमीत, आणि त्याच्यासोबत आपण रस्सा देखील बनवणार आहोत. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर रेसिपीसाठी बघा लागणारं साहित्य इथं मी घेतलेलं आहे. तर बघा इथं मी हे तीळ घेतलेले आहेत. आता इथं तीळ, आता मासवडी बनवायची म्हणलं की आपल्याला मासवडीचं जे सारण असतं तर सारण बनवण्यासाठी आपल्याला तीळ जास्त लागतात. तर आणि आमच्याकडे कसं फक्त तिळच सारणामध्ये कसं तिळाचं प्रमाण जास्त वापरलं जातं, कोणी शेंगदाणे, कोणी थोडे फुटाणे वगैरे असं, म्हणजे वेगवेगळ्या म्हणजे भागात कसं वेगवेगळ्या पद्धतीने मासवडी बनवली जाते. पण आमच्या बीड जिल्ह्यामध्ये बघा मासवडी कशी बनवली जाते तर मी आज तुमच्याशी खूप सोप्या पद्धतीने शेअर करत आहे. इथं मी 250 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत आणि तीळ असे खमंग असे भाजून घेतलेले आहेत कमी गॅसवरच. आणि परत घेतलेला आहे जवळपास 150 ग्रॅम खोबरं आहे. तर खोबऱ्याचे काय केले, खोबरं खिसून घेतलं तरी चालतं, कारण कसं आता सकाळी घाई असते, मग सकाळच्या वेळेत मग खिसायलाही टाइम लागतो, म्हणून मी काय केलं असे त्याचे छोटाले असे पातळ काप काढून घेतले आणि तव्यावर काय केलं तेल न टाकता भाजून घेतलं. नंतर लागणार आहे आपल्याला लसण, तर लसण जास्तच लागणार आहे. तर जवळपास 20 ते 25 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि 2 कांदे घेतलेले आहेत. तर कांदे काय केले मी गॅसवरच भाजून घेतले. तर परत घेतले खडे मसाले. तर खडे मसाले बघा लवंग, मिरे, दालचिनी, तमालपत्र, हे आता खडे मसाले जेवढे माझ्याकडे होते तेवढे मी घेतलेले आहेत.
आणि नंतर घेतलेले आहे त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालण्यासाठी. इथं घेतलेला आहे काळा मसाला, तर 2 चमचे काळा मसाला घेतला आहे, 2 चमचे धने पावडर घेतलेली आहे आणि गरम मसाले 2 घेतलेले आहेत, सुहाना मसाला आणि थोडासा गरम मसाला, थोडंसं हिंग घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे तीळ जे आहेत तर हे तीळ थोडे थोडे घालून बारीक करून घ्यायचे आहेत. तर अगोदर तीळच बारीक करून घ्यायचे आणि नंतर काय करायचं मग खोबरं, खडे मसाले आणि शेवटी मग काय करायचं हे लसण आणि कांदा बारीक करायचा आहे. तर चला मग आता सुरुवातीला आपल्याला हे सगळं मसाले हे काय करायचे, सारणासाठी ही जी लागणारं साहित्य आहे तर हे आपल्याला पूर्ण जिन्नस अशा बारीक करून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी थोडेसे तीळ घेतलेले आहेत आणि आता ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात बघा हे तीळ असे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आता याचप्रमाणे हे राहिलेले देखील तीळ मी बारीक करून घेते. आता हे बारीक केलेले तीळ काय करायचे, एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तीळ आता आपले बघा पूर्ण बारीक करून झालेले आहेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला हे खडे मसाले. आता खडे मसाले, खोबरं हे आता मी सगळं काय करते बारीक करून घेते. आता इथं बघा मी खडे मसाले अगोदर बारीक करून घेतले, त्याच्यामध्ये नंतर खोबरं घातलं आणि खोबरं पण मिक्सरला असं बारीक करून घेतलं. आता याच्यामध्ये घालायचं आहे लसण. अगोदर कांदा नाही घालायचा, अगोदर लसण बारीक करून घ्यायचा आणि नंतरच कांदा घालायचा. जर तुम्ही कांदा अगोदर आणि म्हणजे लसण आणि कांदा जर सोबत घातला तर मग लसण बारीक होत नाही, तर त्याच्यामुळे आधी लसण बारीक करून घ्यायचा आणि नंतर कांदा घालायचा आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये घालायचा आहे कांदा आणि कांदा पण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आता इथं बघा एक ताट घेतलं, ताटामध्ये तीळ म्हणजे आपल्याला सारण बनवायचं आहे मासवडीसाठी, तर त्याच्यासाठी जे लागणारं साहित्य होतं आपण ते पूर्ण जिन्नस बारीक करून घेतले. तीळ बारीक करून घेतले, खडे मसाले, खोबरं, लसण, कांदा आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत हे जे आपण मसाले घेतलेले होते तर हे सर्व मसाले याच्यामध्ये घालायचे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचे. आणि पूर्ण काय करायचं, परत मिक्सरला एकदा थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडं थोडं बारीक करून घ्यायचं. कारण कसं म्हणजे जे सगळे जे मसाले हे आहेत तर ते पूर्ण एकजीव करून घ्यायचे आहेत, आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्सरला फिरवले म्हणजे कसं सगळं मिक्स होतं. आणि मासवडीसाठी सारण बनवायला थोडंसं कसं आता मासवडी तर भरावं लागतं सारण, तर त्याच्यासाठी सारण जास्तच लागतं आपल्याला. आता तुम्हाला मासवड्या किती बनवायचे त्याच्यावर अवलंबून असतं सारण किती बनवायचे. तर मी 250 ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला त्यानुसार किती सारण बनवायचे त्यानुसार तुम्ही तिळाचं प्रमाण, मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता हे सगळे मसाले बघा मिक्स करून घेतले आणि मिक्सरला परत आपल्याला थोडं थोडं घालून मिक्स करून म्हणजे फिरवून घ्यायचं आहे. तर चला मग आता इथं आपलं बघा मासवडीसाठी लागणारं सारण हे आपलं बनवून झालेलं आहे. तर पाहू शकतात हे असं आपल्याला असं सुटसुटच म्हणजे मोकळंच बनवून घ्यायचं होतं. जास्त वेळ जर मिक्सरला बारीक करून घेतलं तर मग त्याचं असं चिकट बनलं असतं, म्हणजे जास्त ओलसर झालं असतं. त्याच्यामुळे आपल्याला असं थोडंसं कोरडं लागणार आहे. म्हणजे मासवडीमध्ये आपल्याला हे असं पसरवून भरता येतं. आता इथं बघा आपलं सारण बनवून झालेलं आहे. मासवडीसाठी लागणारं सारण तयार आहे. आता आपल्याला बनवायचं आहे म्हणजे आता मासवडीचं पीठ मळून घ्यायचं आहे मासवडीसाठी. तर इथं बघा हरभरा डाळीचं पीठ मी घेतलेलं आहे. तर इथं 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. जास्त घालू नका, फक्त अर्धीच वाटी घाला. गव्हाचं पीठ याच्यामुळे घालायचं, आपण मासवडी उकडून घेताना काय होतं, शिजवताना ती अशी फुटल्या जात नाही, तर त्याच्यामुळे आपल्याला अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. नंतर याच्यामध्ये घालायची आहे हळद, नंतर घालायचं आहे याच्यामध्ये लाल तिखट, नंतर घालायचं आहे मीठ, नंतर याच्यामध्ये घालायची आहे जिरे पावडर. तर जिरे पावडर थोडीशी जास्तच घाला. इथं मी 1.5 चमचा जिरे पावडर घातली आहे. जिरे आणि लसणाची पेस्ट तर थोडीशी जास्त घालायची. आता याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला लसणाची पेस्ट. लसण आणि जिरे थोडंसं जास्त प्रमाणात घातल्यामुळे कसं आपली मासवडीचं जे पीठ आहे तर त्या पिठाला अशी खूपच छान अशी चव येते. त्याच्यासाठी आपल्याला लसण आणि जिरे थोडंसं जास्त वापरायचं आहे. तर मी 1.5 चमचा जिरे पावडर घातली आणि 1.5 चमचा लसण पेस्ट घातली. चवीनुसार लाल तिखट, मीठ घातलं. आता याच्यामध्ये काय करायचं, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे, घट्ट छान. आता इथं बघा आपलं मासवडीसाठी जे पीठ लागणार होतं ते आपलं छान असं मळून घेतलेलं आहे. आणि जास्त हे असं पातळ पण आपण जसं पोळीला मळून घेतो तसं नाही मळायचं, हे पीठ आपल्याला थोडंसं जरा घट्टच मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात हे असं मळून घेतलं आणि नंतर याला थोडासा तेलाचा हात लावून परत ह्याचा गोळा बनवून घेतला. तर आता आपल्याला मासवड्या बनवायच्या आहेत. तर चला मग आता आपण बनवणार आहोत काळा मसाला. आता बघा गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू करून पॅन गरम करायला ठेवला, त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल घातलं. आता बनवायचा आहे आपल्याला झणझणीत असा रस्सा. मासवडीसोबत जो रस्सा केला जातो तर तोच आपण बनवणार आहोत. आता याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट, नंतर घालायचा आहे थोडासा गरम मसाला, नंतर घालायचा आहे थोडंसं लाल तिखट, नंतर घालायचा थोडासा काळा मसाला, नंतर घालायची थोडीशी धने पावडर 1 चमचा, नंतर घालायचं आपण जे मासवडीसाठी सारण बनवलं होतं तर ते थोडंसं सारण याच्यामध्ये घालायचं. म्हणजे जी आपण ही आमटी बनवणार आहोत तर त्या आमटीला खूपच अशी छान चव येते. नंतर घालायचं याच्यामध्ये थोडंसं मीठ. मीठ जास्त घालू नका, कारण कसं आपण सारण बनवताना त्याच्यामध्ये पण थोडंसं मीठ घातलेलं होतं. आणि याच्यामध्ये आता घालायचं गरम पाणी केलेलं. तर तुम्हाला आता आमटी किती बनवायची आहे तर त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकतात. आता सर्व मसाले बघा हे असे मिक्स करून घ्यायचे. अशी आमटी आमच्याकडे बनवली जाते. तुमच्याकडे कशी बनवतात तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता छान अशी उकळी येऊ द्यायची आणि गॅस नंतर बंद करायचा. नंतर याच्यावरून घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. तर पाहू शकतात किती असा झणझणीत आणि चमचमीत असा इथं आपला रस्सा तयार आहे. पाहू शकतात बघा, अगदी हा रस्सा पाहूनच तोंडाला पाणी देखील सुटलेलं आहे. तर आमच्याकडे कसं मासवडी बनवली की हा रस्सा आवर्जून बनवला जातो. आता इथं छान अशी उकळी देखील आलेली आहे आणि मस्त अशी तरी पण आलेली आहे. तर हा झाला आपला काळा रस्सा, याला आमटी देखील म्हटलं जातं.
तर चला मग आता आपल्याला मासवडी बनवायची आहे. तर पीठ असं थोडंसं घ्यायचं आणि याचा असा हातावर काय करायचं, असा गोल उंडा करून घ्यायचा छोटा. आता मासवडी बनवण्यासाठी बघा इथं मी पोळपाट घेतलेला आहे आणि पोळपाटाला अगोदर थोडंसं असं तेल लावून घ्यायचं. नंतर ह्या उंड्याला पण थोडंसं, या पिठाला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याची आपल्याला थोडीशी अशी पुरी लाटल्यासारखी लाटून घ्यायची. याला पिठाचा वापर अजिबात करायचा नाही.
आणि जास्त पातळ पण नाही लाटायची, आपण मोठी पुरी बनवल्यासारखी अशी लाटून घ्यायची. आता तुम्हाला मासवडी किती लहान मोठी आकाराची बनवायची आहे तर त्यानुसार तुम्ही पिठाचा गोळा घेऊ शकतात आणि बनवू शकतात. तर इथं बघा, मी असा पुरीच्या आकाराची ही पोळी लाटून घेतलेली आहे आणि आता याच्यावर आपल्याला हे जे आपण सारण बनवलेलं आहे तर हे सारण आपल्याला या पुरीवर असं पसरून घ्यायचं आहे. हे सारण बनवताना काय करायचं, असं थोडंसं सुकच म्हणजे कोरडंच बनवून घ्यायचं आहे, म्हणजे असं पसरवायला सोपं पडतं. जास्त ओलसर झालं तर मग त्याच्या अशा गाठी बनतात आणि असं पूर्ण या पोळीवर असं काय करायचं, पसरून घ्यायचं. या कडीपर्यंत नाही पसरून घ्यायचं, थोडंसं अंतर ठेवायचं आणि नंतर असं हाताने थोडंसं अलगद दाबायचं, म्हणजे ते सारण असं बाहेर निघल्या जात नाही. आणि नंतर काय करायचं की अशी आपल्याला याची मासवडी बनवून घ्यायची आहे. मासवडीचा असा आकार द्यायचा, दोन बोटांनी काय करायचं, इकडून दोन बोटांनी आणि इकडून दोन बोटांनी आपल्याला अशी मासवडी अशी दाबून ते सारण जे आहे तर ते मासवडीमध्ये आपल्याला असं भरून घ्यायचं आहे आणि छान असा मासवडीचा आकार इथं आपल्याला बनवायचा आहे. आता कोणी कोणी काय करतं, असं बेसन म्हणजे बेसन पीठ आहे तर ते असं हाटून त्याच्या मासवडी बनवली जाते, तर तशी आमच्याकडे बनवली जात नाही. आमच्याकडे कसं बीड जिल्ह्यामध्ये याच पद्धतीने मासवडी बनवली जाते. तर पाहू शकतात बघा, याला अशा शिरा पण किती सुंदर असा आणि मासवडीचा आकार पण किती मस्त असा आलेला आहे. तर पाहू शकतात बघा. तर अशीच मासवडी आपल्याला ही जशी बनवली आहे तर तसेच आपल्याला आता बाकीच्या सगळ्या मासवड्या बनवायच्या आहेत. तर पाहू शकतात किती सुरेख अशी ही मासवडी इथं मी बनवलेली आहे. तर चला आता आपण सगळ्या मासवड्या अशाच बनवून घेऊया. आता इकडे बघा, मासवड्या आपल्या पूर्ण बनवायच्या होईपर्यंत आपण इकडे बघा गॅस चालू करून एका पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे. कारण कसं मासवड्या पूर्ण आपल्या बनवून झाल्या की मग तोपर्यंत या पाण्याला उकळी येते, म्हणजे पटपट अशा आपल्याला सगळ्या मासवड्या उकडून घेता येतात. गॅस चालू केला, गॅस चालू करून एक मोठं पातेलं घेतलं जाडबुडाचं, त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलं आणि एक तांब्या पाणी घातलं आणि या पाण्याला आता छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आणि उकळी आली की मग याच्यामध्ये आपल्याला 4-4 5-5 मासवड्या अशा उकडण्यासाठी ठेवायच्या आहेत. तर चला मग आता याला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे.
आता इथं आपल्या पूर्ण मासवड्या बघा बनवून झालेल्या आहेत आणि पाहू शकतात किती सुंदर अशा इथं मासवड्या झालेल्या आहेत. तर पूर्ण पिठाच्या मी या मासवड्या बनवून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला ह्या मासवड्या लगेच उकडून घ्यायच्या आहेत. तर चला आता इकडे बघा पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि उकळी आली की याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला ह्या मासवड्या अशा पाण्यात उकडण्यासाठी घालायच्या आहेत, पाण्यामध्ये अशा ठेवायच्या. आणि मंद आचेवर आपल्याला जवळपास 7 ते 8 मिनिट एकदम म्हणजे मंद आचेवरच आपल्याला ह्या अशा छान उकडून घ्यायच्या आहेत. आणि याच्यावर ठेवायचं आहे झाकण. थोडंसं असं हवा जाण्यासाठी थोडंसं ताट असं थोडंसं साईडला ठेवायचं. आणि आता आपल्याला इथं या मासवड्या जवळपास 6-7 मिनिट छान अशा उकडून घ्यायच्या आहेत. आता इथं 7 ते 8 मिनिट झालेला आहे. मासवड्या आपण उकडायला ठेवलेल्या होत्या. तर पाहू शकतात बघा मस्तपैकी अशा मासवड्या इथं शिजलेल्या आहेत. आणि काय करायचं, जर तुम्ही जास्त बनवले असतील तर 4 4 4 5 5 मासवड्या टाकायच्या. त्याच्यावरून परत आपण सुरुवातीला एक तांब्या पाणी ठेवलं होतं, तर 4-5 4-5 मासवड्या घालायच्या, त्याच्यामध्ये उकडायला ठेवायच्या, थोडं थोडं पाणी घालायचं आणि शिजवून घ्यायच्या छान. तर इकडं आपला झणझणीत आणि चमचमीत असा काळा रस्सा पण तयार आहे, मासवड्या पण तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक शेअर करा. तर पाहू शकतात बघा किती सुंदर अशा इथं आपल्या मासवड्या शिजलेल्या आहेत, तुम्हाला दिसत असतील. तर रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक शेअर आणि Kirtis recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे, वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.